राहूल सोलापुरकर नावाच्या एका भिकारचोट अभिनेत्याने छत्रपती शिवरायांबद्दल बदनामीकारक वक्तव्य केलेलं आहे. प्रथमतः या गोष्टीचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. हा राहूल सोलापूरकर मुळात हा सोलापूरचा नसून हा शनिवार पेठमधल्या अवलाद असल्यासारखं मा मी त्याचा बायोडाटा बघितलेला आहे. हा याचा सोलापूरशी आणि त्याच्या आडनावाशी काय संबंध नाही. केवळ सोलापूरकर आडनाव असल्यामुळे आता आम्ही सोलापूरचे आहोत, त्यामुळे सोलापूरकर त्याचं आडनाव आहे आणि त्याने हे ब वाक्य बद बदनामीकारक वाक्य शिवाजी महाराजांबरोबर बोललेलं आहे. त्यामुळे आम्ही आम्हाला प्रचंड त्याचा राग आलेला आहे. आमच्या सोलापूरची बदनामी त्याने केल्यासारखं आहे. मुळात याचा आडनाव सोलापूरकर सोडून पाकिस्तानकर असं असायला पाहिजे की पाकिस्तानच्या अवलाद असं शिवाजी महाराजांबद्दल बोलू शकते. या महाराष्ट्रात राहून आपल्या आराध्य दैवताला कोण जर बदनाम करत असेल तर तो महाराष्ट्र द्रोही आहे आणि अशा महाराष्ट्र द्रोहीला या महाराष्ट्रातून हाकलून दिलं पाहिजे. याचे एकही चित्रपट हा मला वाटतंय थरथराट का कुठल्या तरी सिनेमामध्ये मी त्याला टकलू हैवानची भूमिका त्यानं केलं केला वाटतं. त्याच्या टक टकल्यावर बडवलं पाहिजे चपलीनं आणि त्याची गाडावर धिंड काढली पाहिजे अशा अभिनेत्याची की जो आमच्या दैवताचा अपमान करतो, शिवरायांचा अपमान करतो, तो त्याला याच्या पुढे कुठल्याही चित्रपटामध्ये त्याला घेता कामा नये, त्याची अवकात नाही. अशा भुरट्याला ताबडतोब चित्रपट सिनेमा ह्याच्यामधून काढून टाकलं पाहिजे. आणि त्यांना आता माफी जरी मागितली असेल, पहिल्यांदा तू गु का खाल्ला, अगोदर तू गु खातो आणि नंतर माफी मागतो. अरे भडव्या, तुझी लायकी आहे का छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल? महाराजांना काय म्हणतो, लाच दिली महाराजांनी. लाच हा प्रकार म्हणजे काय? का तुझ्या बापाचा बाग बघायला गेला होता का त्यावेळेस लाच देताना? या सोलापूरकरला सांगायचं, अरे भुरट्या, तुझा आडनाव सोलापूरकर आहे म्हणून तू काय सोलापूरचा असू शकत नाही, पण आम्ही स्वाभिमानी सोलापूरचे एक कडवट शिवसैनिक आहोत आणि तुझं अगोदर तुझं आडनाव बदल, सोलापूरकर नसून तू पाकिस्तानकर कर, तुझं आडनाव बदल. राहुल्या, तुझं आडनाव अगोदर तू बदल आणि तुझी महाराष्ट्रामध्ये राहायची लायकी नाही. तू आर एस एस चा आर एस एसच्या त्या मोहन भागवत बरोबर जेवण केलेला मी फोटो बघितला तुझा, म्हणजे आर एस एस ची पिला पिलावळ आहे आणि आर एस एस ची पिलावळ छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करण्यामध्ये अग्रेसर असते. तशी ही पिलावळ आम्ही या महाराष्ट्रामध्ये ठेचून काढणार आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जो करेल त्या भडव्याला आम्ही तुडवल्याशिवाय राहणार नाही. जरी तू माफी मागितला असेल पण तुला रस्त्यावर आम्ही फिरू देणार नाही. तुला तुझी गाडावर धिंड काढली तरी तुला कमीच आहे, कारण की तू महाराष्ट्र द्रोह केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात जर तू असा असला असता तर तुझा चौरंग केला असता, एवढं मी सांगू शकतो. जय शिवराय.